नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मंठा बैल बाजार दिनांक तीन तीन एक दोन हजार पंचवीस. आज आपण आकाश दादा यांची संपूर्ण दावण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्र. नमस्कार आकाश दादा, किती बैल आणलेत आज?
नमस्कार. आज आणलेले चार बैल.
चार बैल आणलेत का? कोणकोणते आहेत?
हे चार आहे.
हे चार बैल आणलेत का? काय किंमत सांगता याला तांबड्याची जोड्याची?
याचे एक पंधरा सांगितले.
एक लाख पंधरा हजार. दाती कसे आहेत?
दाती कडदात करू राहिले.
कडदात करू लागले का? कामाची आवताची गॅरंटी आहे सर्व?
सगळी सगळी गॅरंटी.
हो का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
हो नक्की.
आणि या बैलाची
यायचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. कामाला कसे आहेत?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी आहे का? इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
देऊ ना.
एकदा नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी.
मित्रांनो, बैल आवडल्यास नक्की खरेदी करा मित्रांनो. मोठ्या मापाचे बैल आहेत, सर्व कामाची गॅरंटी देत आहेत मित्रांनो व्यापारी. बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण? खरड सावंगीचे का? कोणत्या जातीमध्ये आहे गोरं? गावरान आहे का? प्युअर गावरान आहे का? मग किती महिन्याचं आहे? बारा महिन्याचं आहे का? छकडील झोपेल आहे का? छकडील चालतंय का? किंमत काय सांगताय त्याची? अठ्ठावीस हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? एकदा आपला नंबर सांगा ना.
ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न शेहेचाळीस.
मित्रांनो, गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. गावरान गोर आहे मित्रांनो, बारा महिन्याचं आहे अजून. बघू शकता आपण. इथून नाही गेलं तर आपण घरून पण घेऊ शकता मित्रांनो. गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार बाबा.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार म्हणलं. कुठले बाबा आपण?
आम्ही आडगाव बाजार.
आडगाव बाजार का? कुठं आलंय?
हा, हे रामेश्वर भोगाव देवी.
हो का?
हा
काय कोणत्या जातीमध्ये आहे गोर?
हा, म्हैसूरमध्ये बळ मिसळतो.
जात कोणती म्हणलं गोऱ्याची? म्हैस म्हैसूरमध्ये मिसळता का?
हा, नाही
पटाला आणले का? अजून छकडीला झुपलेत नाही का?
झुपलं नाही कुठं.
किती किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार का?
हा, होऊन जाईल होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल का? एकदा नंबर सांगा ना आपला.
हो, नव्याण्णव तेवीस बेचाळीस बावन्न त्र्याहत्तर.
नव्याण्णव तेवीस बेचाळीस बावन्न त्र्याहत्तर. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का?
हा,
मित्रांनो, इथून नाही गेलं गोरं तर घरून पण देऊ शकता मित्रांनो. बघू शकता आपण, चाळीस हजार रुपये किंमत सांगताय. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता आपण, गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण?
नमस्कार. जळगाव तांडा,
जळगाव तांडा. कुठं आलंय?
रामनगर पाशी.
रामनगर पाशी का?
हां, चार.
किती आणले होते आज? चार आणले होते का?
हां, हो.
एकच राहिला का? काय किंमत सांगता याची?
तीस हजार.
तीस हजार रुपये.
हां, कडदादे.
दाती कसा आहे? कडदात आहे का?
हां,
मित्रांनो, कडदात गो बैल आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
होईल ना, होईल ना.
एकदा नंबर सांगा आपला.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस. इथून नाही गेलं तर घरून पण देऊ शकता का?
हो हो, देऊ शकतो.
मित्रांनो, इथून नाही गेलं बैल तर घरून पण ते देऊ शकतात म्हणतात. बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि बैल खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. सध्या पुऱ्या बाजाराचं लक्ष वेधणारा असा बैल आहे मित्रांनो हा, बघू शकता आपण. नमस्कार दादा, कुठले आहे दादा आपण?
नमस्कार. आम्ही सात
साधण्याचे का?
हो.
काय किंमत सांगताय बैलाची?
याचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये. दाती कसा आहे?
हे निकरदात केले समजा.
कडदात केलेले का मित्रांनो? कडदात बैल आहे मित्रांनो. पुऱ्या बाजाराचं लक्ष म्हणजे याच बैलावर टिकलेलं आहे मित्रांनो. आज व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल का?
होईल ना कमी जास्त.
कामाची गॅरंटी आहे का सर्व?
कामाची फुल गॅरंटी.
मार्का नाही ना?
मार्का नाही, बारा बट्टे जिम्मेदारी आपली.
मित्रांनो, बारा बाट्टी जिम्मेदारी आहे मित्रांनो. बैल एकदम चांगला आहे, आखी रेखी शरीर आहे मित्रांनो. बघू शकता आपण. बैल आवडल्यास नक्की खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार काका, किती किती दात आहे गोरे?
नमस्कार. सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का मित्रांनो? सहा सहा दात गोरे मित्रांनो. एक रंगी आणि एक शिंगे मित्रांनो. तांबडे गोरे आहेत एकदम. क- कामाची गॅरंटी आहे का काका?
पुरे पुरे बारा बट्टे पुरे.
पुरी गॅरंटी आहे का? कुठले आहेत गोरे?
सातो ना.
सातोण्याचे आहे का? एकदा नंबर सांगा ना आपला.
सत्याहत्तर शहाण्णव चौपन्न वीस बहात्तर.
सत्याहत्तर शहाण्णव चोपन्न वीस बहात्तर. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो?
हो, देऊ शकतो.
इथून नाही गेले बैल तर घरून पण घेऊ शकता मित्रांनो. सहा सात दात गोरे आहेत मित्रांनो. एक रंगी आणि एक शिंगी आहे मित्रांनो. पाहू शकता आपण मागून. बारा बाट्याची गॅरंटी आहे त्यांची. म्हणजेच म्हणजे काही पण झालं तरी आपण वापस करू शकता मित्रांनो गोरे. इथून गेले नाही तर आपण घरून पण देऊ शकता ना?
हो.
इथून नाही गेले तर घरून पण घेऊ शकता मित्रांनो. किंमत सांगा एकदा.
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. व्यवहार बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
हो, होय होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. गोरे आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण?
नमस्कार. भाटेपुरी.
भाटेपुरीचे का? नाव काय आपलं?
कैलास देवदास चोरमारे.
कैलास देवीदास चोर मारे का? काय किती जाते बैल?
होय, गोरा दोन दात आहे.
गोर आहे का? दोन दाते का?
हा.
आणि लहान हा?
बच्चे वासरू दे.
वासरू आहे का? काय किंमत सांगताय मोठ्याची?
मोठ्याचे का? मोठे चांगले एकोणतीस.
एकोणतीस हजार. छकडे लहान का?
नाही नाही, चकडे नाही आणले.
हो का? आणि लहान याची?
लाल याचे का बावीस सांगितले.
लहानाचे बावीस हजार का? इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
हा.
एकदा नंबर सांगा ना आपला.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी चौवेचाळीस ब्याण्णव आठ.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी चौवेचाळीस ब्याण्णव आठ.
हा.
मित्रांनो, गोरं नाही गोरं आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण?
नमस्कार. मोती गव्हाण.
कुठे?
मोती गव्हाण.
मोते गावान का?
हा.
काय किती दोनच आणले होते का आज?
हा, दोनच.
काय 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 किंमत सांगता दोघांची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? दाती कशी आहे दोन्ही पण?
हे पंढरपूर आहे, म्हैसूर आहे.
दाती दाती दोन्ही पण आदत आहे का?
ते आदत आहे दोन्ही बी.
हा पंढरपूर आहे का अलीकडचा आणि हा म्हैसूर आहे का मित्रांनो?
म्हैसूर आहे.
पलीकडचा जो आहे तो पंढरपूर आहे मित्रांनो आणि हा म्हैसूर आहे. प्युअर म्हैसूर आहे का?
प्युअर म्हैसूर आहे.
प्युअर म्हैसूर आहे का? छकडील चालवले का?
हा, चकडील चालू आहे.
छकडील चालवले का मित्रांनो? छकडीला चा- हाणलेले आहेत मित्रांनो. बघू शकता आपण दोन, एक पंढरपुरी आणि एक म्हैसूरी आहे. सांगायची किंमत काय सांगितली बा?
हा.
सांगायची किंमत काय?
सांगायची सत्तरला देऊन टाकू.
कमी रमी करून देऊन टाकू. हा? नंबर सांग ना एकदा आपला.
शहाण्णव सदतीस झिरो चार एकतीस अठ्ठेचाळीस.
इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकतात असे व्यापारी म्हणत आहेत मित्रांनो. गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा आणि शर्यतीला नवीनच शर्यतीसाठी खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण?
नमस्कार. शहापूर,
शहापूर का? कुठं आले?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
अंबड तालुक्यात का? काय किती किती दात आहे बैल?
सहा सात आठ.
सहा सहा जाती आहे का? कोणत्या जातीमध्ये आहे?
जात काय माहित नाही, आपण आता शेतकरी.
शेतकरी माणूस आहे का मित्रांनो? जात माहित नाही पण शेतकरी आहे मित्रांनो. की काय किंमत सांगताय दोघांची?
त्याचं सांगितलं एक लाख वीस हजार
एक लाख वीस हजार का जोडीचे?
जोडीचे.
हो का? किती किती दात आहे?
सहा सात आठ.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी आहे का सर्व?
सगळ्या कामाची.
मित्रांनो कामाची गॅरंटी आहे सर्व मित्रांनो. शेतकरी शेतकऱ्यांचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. एका मापाचे आहेत मित्रांनो बैल दोन्ही पण. एकदा आपला नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तर पंचेचाळीस त्रेसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तर पंचेचाळीस त्रेसष्ट. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेले तर घरून पण आपण खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता आपण बैल एकदम मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो, बघू शकता. बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठले भैया आपण?
नमस्कार नमस्कार. म्हणता
मंठ्याचे का? नाव काय आपलं?
रामेश्वर गाडवे.
मंठ्याचे रामेश्वर गाडे ना का आपलं? का एकच आणला होता का आज?
एक इकला जोड बहात्तरला.
हो का? याची किंमत काय सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये का? दाती कसं आहे?
नेमका दादा आला.
नेमका जात आला का मित्रांनो? बघू शकता आपण किंमत सांगायला पासष्ट हजार सांगताय मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, लाल कलर मध्ये, एकदम आखी रेखी शरीर आहे मित्रांनो. एकदा अं, इथून नाही गेला तर घरून पण देऊ शकता का आपण?
हा, देऊ शकतो.
एकदा नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी सहासष्ट एक्केचाळीस बासष्ट सोळा.
सत्याऐंशी सहासष्ट एक्केचाळीस बासष्ट सोळा. मित्रांनो बघू शकता आपण, बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. मी तुम्हाला एकदा पूर्ण दाखवून देतो बैल. बघा आपण कसं आहे, मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. आवडल्यास नक्कीच कॉल करा आणि बैल खरेदी करा मित्रांनो.